माजी मंत्री, आमदार, पालकमंत्री अब्दुल सत्तार साहेब हे सुद्धा रविभाऊला शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित होते.
बघा मित्रांनो, आपण शहरात हे गावातील विहिरीवर आलो, जसे की विहीर आहे ग्रामपंचायतनं ग्रामपंचायतनं एक एका व्यक्ती दांडगे परिवार त्यांनी काहीतरी द- दान दिली म्हणती जागा आणि त्यानंतर ग्रामपंचायतनं निधी किती दिला, काय दिला, आपण विचारू यांना नागरिक दिले, सुजान नागरिक त्यांना. तुमचा परिचय सांगा.
मी दत्ता जोशी, घाटनांद्रा, लोकमतचे पत्रकार म्हणून काम करतो जवळपास तीस वर्षापासून. आणि जवळपास हे रवी राजपूत यांच्याविषयी जर सांगायचं झालं, खरोखरच असा जो समाजसेवक आहे हा होणं फार अवघड आहे. आम्ही जवळपास त्यांच्या संपर्कामध्ये पंधरा वर्षापासून या या परिसरामध्ये आलेलो आहोत आणि त्यांचे कामं जर पाहिले तर असे उत्कृष्ट प्रकारचे कामं कुठला आमदार करू शकत नाही किंवा कुठला खासदार करू शकत नाही. असे उत्कृष्ट प्रकारचे स्वतः घरी ख- स्वतःचा पैसा खर्च करून असे कामं त्यांनी वाडी आणि चारनेर या परिसरात केलेले आहे. आणि आता या ठिकाणी आम्ही उभे आहोत या ठिकाणचं जर सांगायचं झालं तर या ठिकाणी अ, जल जीवन मिशन योजनेअंतर्गत त्यांनी जवळपास अ, पाणी पुरवठ्याची विहीर, अ, एक त्या विहिरीपर्यंत येण्यासाठी रस्ता आणि विद्युत पंप या सा- यासाठी जवळपास एकावन्न लाख रुपयेचा निधी यांनी शासनाकडून घेऊन आणि अ, या ठिकाणी गावातील आणि वाडीतील पाणी पुरवठ्याची व्यवस्था त्यांनी स्वतःहून या ठिकाणी प्रयत्न करून ग्रामपंचायतीच्या माध्यमातून त्यांनी हा निधी उपलब्ध करून घेतला आणि काम त्यांनी या ठिकाणी केलेले आहेत. त्यामुळे चारनेर आणि चारनेरवाडी या ठिकाणचा जो पाण्याचा प्रश्न होता हा खूप फार मोठा ताबडतोब सुटलेला आहे. आणि त्याचप्रमाणे दुसरं सांगायचं जर झालं तर आता त्यांनी दोन लाख साठ हजार अ, लिटरची पाणी पुरवठ्याचा अ, टाकी बांधून आणि गावाला शुद्ध पाणी पुरवठा पूर्ण वाडी आणि चारण्यासाठी शुद्ध पाणी पुरवठा करण्याची व्यवस्था देखील केलेली आहे. त्यामुळे रवी राजपूत यांच्याविषयी जर सांगायचं झालं, खूपच असा सामाजिक कार्यकर्ता आणि मनापासून कुठलं काम असत नाही, स्वतः देखील ते पोती उचलण्यासाठी तयार असतात. मी बऱ्याच वेळेस बघितलेले आहे, त्यांच्या साईटवर काम चालू असताना मी आलेलो आहे, तर स्वतः सिमेंटची थैली देखील ते उचलताना मी त्यांना बघितलेले. त्यामुळे कुठल्याही प्रकारची लाज न बाळगता ते स्वतःहून या कामाला लक्ष देतात आणि चांगल्या प्रकारचं काम ते स्वतः करून घेतात आणि स्वतः देखील करतात. अशा रवीजी राजपूत यांचा अ, उद्या वाढदिवस आहे, त्याबद्दल मी त्यांना लोकमत आणि लोकमत परिवारातर्फे खूप खूप अशा शुभेच्छा देतो आणि आमच्या घाटनांद्रा गावातर्फे देखील त्यांना खूप अशा शुभेच्छा देतो आणि त्यांच्या पुढील वाटचालीसाठी त्यांना खूप खूप अशा शुभेच्छा.
पुढील म्हणजे कोणती वाटचाल? जिल्हा परिषद?
त्यांची पुढील जी इच्छा आहे की त्यांना जिल्हा परिषदेसाठी राहण्याची, उभं राहण्यासाठी खूप इच्छा आहे आणि त्यामध्ये देखील ते यशस्वी होतील असं मी त्यांना या ठिकाणी सांगतो आणि.
हा.
आणि यांनी जागा जागा कोणी दिली, दान कोणी केली जागा?
आणि या- दुसरी गोष्ट म्हणजे सांगायची असं आहे की त्यांचा गावामधील लोकांशी असं रिलेशन आहे आणि असे संबंध आहेत की या ठिकाणचे अं, या ही जी जागा आहे जवळपास जवळजवळ पाच ते सहा गुंठे जमीन या शेतकरी जे आहेत आमच्या त्या चारनेर मधले अंबादास दांड कैलास दांडगे म्हणून त्यांनी ही जागा अतिशय मोफत मध्ये त्यांनी या रवी राज रविभाऊ राजपूत आणि गावकऱ्यांच्या विनंतीला मान देऊन मोफत त्यांनी ही जागा या गावच्या गावासाठी दिलेली आहे.
ओके ओके धन्यवाद. तुम्ही जागा दिली तर काय वाटतं तुम्हाला, म्हणजे अशी कशी काय जागा दिली तुम्ही? असं कोणी जागा दिली लवकर?
पाण्यासाठी पाण्यासाठी दिली.
हा, म्हणजे गावच्या पाण्यासाठी तुम्हाला वाटलं बाई, जागा जरी दिली आपण तर गाव गाव गावकऱ्यांना पाणी भेटेल.
हा. हा. पाणी भेटल.
तुमचं परिचय, नाव?
आकाश विलास दांडगे.
ओके ओके धन्यवाद. तर बघा मंडळी, आता गाव संपल्यानंतर बाहेर आलो हॉटेलमध्ये चहा पिण्यासाठी. तो चाय पे चर्चा आता की नागरिक दिसता इथं चहा पिताना, त्यांना विचारू. आता गावातल्या नागरिकांची खूप प्रतिक्रिया घेतली, पण जे चहा पिताय नागरिक त्यांना विचारू. हे बघा, चाय पिता नागरिक, द्या भाऊ यांना चहा द्या. तर यांची प्रतिक्रिया घेऊयात नागरिकांना. काय गावामध्ये विकास वगैरे झाला, कसं कसं काय काय झालं तुमच्या गावामध्ये?
आमच्या गावामध्ये रोड.
तुमचा परिचय सांगा पहिले, परिचय.
मोहम्मद शरीफ उस्मान पटेल.
तुमच्या समाजासाठी काय केलं सरपंच साहेबांनी?
हमारे समाज के वास्ते कब्रस्तान के काम करे.
हा.
आ, ये अपने शादी खाना बनाए, रोड बनाए, बहुत सारे काम हो गए.
हा. हा.
नव्वद टक्के काम सरपंच के हो गए.
हा.
अब जिला परिषद का टिकट हमारे रवि को मिलना.
मिलेगा क्या अपन?
सौ टक्के मिलेगा.
अच्छा, नहीं मिला तो फिर?
नहीं मिला तो हम यहाँ से जाएंगे ना गाँव में से सब गाड़ियां भर के.
अच्छा, सत्तार साहब पास.
सत्तार साहब कन जाएंगे, उनको बोलेंगे कि भाई इतने काम करने वाला आदमी हमको होना.
हाँ.
अभी तक ये ऐसा आदमी नहीं आया था हमारे. अब हाँ, नहीं नहीं मिल गया तो समझो अपक्ष से लड़ेंगे, कुछ ना कुछ करेंगे. इस बार टिकट तो मिलना मिलना है उनको. साहब तो देंगे टिकट अल्लाह के हुक्म से.
ऐसा है क्या?
हाँ.
ओके ओके धन्यवाद धन्यवाद. हे बघा मंडळी, आता चहा घेतो. चहा चहाचा स्वाद पण चांगला आहे. चहा चहाच्या हॉटेलचं नाव काय? जय मल्हार टी हाऊस आहे. हे बघू शकता आपण जय मल्हार टी हाऊस. त्यांना पण विचारू त्यांची प्रति काय वाटतं तुम्हाला, सरपंच साहेबांनी काय केलं गावात?
पूर्ण विकास झाला आमच्या गावाचा.
हा?
पूर्ण विकास.
पण तुमचा झाला का?
हा, झाला.
हा? काही घरकुल वगैरे काही भेटलं का?
सगळं सगळं भेटतं भरपूर भरपूर भेटलं.
ओके ओके धन्यवाद. आता गावच्या बाहेर आलो मी, जाता जाता हे नागरिक शेतकरी दिसताय, डीपी दिसती सिंगल पीची, त्यांना विचारू बुवा आपला परिचय, नाव आपलं?
मी मंगलसिंग अमरसिंग राजपूत, राहणार चारनेर, चारनेरवाडी रस्त्यावर राहतो.
हा. हे डीपी कोणा दिली तुम्हाला? डीपी वगैरे
ही डीपी आमचे रवी भाऊ अ, राजपूत यांनी बसवलेली आहे.
अच्छा, किती डीपी अशा गावामध्ये?
गावामध्ये असे एकूण सा- नऊ डीपी आहेत.
अरे बापरे, नऊ डीपी दिलेल्या गावाने सरपंचांनी.
हो हो.
तर याची लाईन वगैरे काही जाती वगैरे काही?
अ, पाच मिनिटं ट्रिप होते बस.
बस पाच मिनिटं.
बस.
म्हणजे तुम्ही त्या शेतात जावा, आपण पाणी वगैरे देतो की त्रास वगैरे काही
काही तर अजून तर काही झाला नाही.
नाही का? हो, आपला परिचय दुसरे नागरिक यांना विचारू, आपला परिचय.
मी मनोज राजपूत.
मनोज राजपूत. काय डीपी वगैरे कोणा दिली होती, निधी वगैरे काय?
हे सरपंच दिले ना आमच्या रवी
सर सरपंच सपोर्ट कसं कसं लागतो तुम्हाला? गावच्या गावचा जर सरपंच येतो, सरपंच म्हटलं प्रथम नागरिक असतो गावचा.
हो.
मग काय काय तुम्हाला सुविधा भेटतात त्यांच्याकडून?
आम्हाला काहीच अडचण नाही होत साहेब, कुठेही कोणत्याही कामात तर.
आता मी- आता मी भरपूर गावामध्ये फिरलो बरं का तुमच्या, लोकांनी सांगितलं जिल्हा परिषद लढताय म्हणे ते, तर काय बनतील का ते सदस्य वगैरे जिल्हा परिषद?
बरोबर. हो मग बिनविरोध होतील ते.
हा? होतील.
हो.
तर बघा मंडळी, गावच्या बाहेर आलो होतो. आता आपण जाऊ इथून वाडी आहे चांदनेरवाडी, चांदनेरवाडीला जाऊ आपण. नमस्कार.
हेलो दोस्तों, स्वागत है आप सभी का. आप देख रहे हैं Mangal Varta, आपका मंगल सबका मंगल.